ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाने अचूक नाटक केलेलं असतं आणि स्वतःच तो चाकू पाठवून घरच्यांना घाबरवण्याचा सगळा ड्रामा रचलेला असतो. पण आता प्रियाला ही गोष्ट माहीत नसते की एका वकिलाच्या घरामध्ये हे सगळं करण्याचा तिला आता काय प्रकारे हे करायला लागणार असतो. प्रिया सांगते, हे सगळं महिपतनेच केलेलं आहे. अर्जुनने मधुभाऊंची केस आता घेतल्यामुळेच हा सगळा प्रकार घडलाय. कितीही काही झालं ना तरी अर्जुनचा हा निर्णय पूर्णपणे चुकीचा होता. त्यानंतर आता इकडे प्रताप तरीसुद्धा म्हणत असतो की मला नाही वाटत की महिपत शिकरेने हे सगळं केलं असेल, कारण त्याने सकाळीच जर का आपल्याला चिठ्ठी आणि पेढ्यांचा बॉक्स पाठवलाय तर अचानकपणे आत्ता तो हे सगळं का पाठवेल? मला नाही वाटत की त्याने सगळं हे पाठवले. यावरती पूर्णाजी म्हणते, मला तर काही कळतच नाहीये. मग प्रिया मॅन्युपुलेट करायला लागते आणि असं कसं म्हणतोस प्रताप मामा, तू साधा आहेस, तुला नाही माहिती कशा पद्धतीने घाबरवण्याच्या ट्रिक हा महिपत शिकरे करतो ते. तो खूप अट्टल दरोडेखोर आणि गुंड आहे आणि त्यामुळे तो ज्या काही गोष्टी करतो ना त्या गोष्टी तो कशाही प्रकारे मॅन्युपुलेट करू शकतो आणि आपल्याला कशाही प्रकारे या सगळ्यामध्ये अडकवू शकतो. त्यामुळे तू जरा या गोष्टीचा विचार कर. यावरती कल्पना म्हणते, मला सुद्धा वाटते की हे सगळं महिपत शिकरेचंच काम आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळे प्रियाच्या बोलण्यामध्ये येतात आणि प्रिया जे काही म्हणते ते सगळं बरोबर आहे. या गोष्टीवरती आता शिक्कामोर्तब होतो आणि आता सगळेजण अर्जुनची वाट पाहत असतात. ज्या वेळेला सगळेजण अर्जुनची वाट पाहत असतात, अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती मग मात्र अर्जुनला कल्पना म्हणायला लागते, तुझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे हा सगळा प्रकार घडला. यावरती चैतन्य आणि आता इकडे अर्जुन ह्या दोघांना कळतच नाही की काय सगळं चाललंय. त्यावरती आता मात्र इकडे अर्जुन म्हणायला लागतो, कशाबद्दल बोललाय तुम्ही? मला काहीच गोष्टी आता कळतच नाहीयेत. यावरती मग मात्र इकडे अश्विन सांगायला लागतो, अरे आज सकाळी महिपत शिकरेने आपल्याला पाठवलेल्या नोटीसमध्ये जे काही लिहिले ना त्याच्याबद्दल बोलतोय आम्ही. यावरती अर्जुन म्हणतो, नोटीस? कसली नोटीस? मग आता प्रिया म्हणते, हे बघ, ही नोटीस पाठवली. ही नोटीस त्याने आता पाठवलेली आहे की याच्यामध्ये त्याने सांगितले की मधुकर ठाकूर, मधुकर पाटील यांची केस घेऊन तू खूप मोठी चूक केलेली आहेस आणि ही चूक तुम्हाला खूप महागात पडणार आहे आणि त्यामुळे ही चूक पुन्हा होता कामा नये, असं म्हणत ती ती चिठ्ठी दाखवते. यावरती आता कल्पना सांगायला लागते, अरे अर्जुन, पण या सगळ्यामध्ये तू न त्या महिपत शिकरेला सांग की आता मधुभाऊंची केस तू सोडलेली आहेस.
ही केस सोडल्यानंतर पुन्हा या केसच्या संदर्भात तू आता त्याच्यामध्ये अडकणार नाहीयेस. ही गोष्ट जर तू त्यांना समजावून सांगितलीस तर कदाचित त्याला ती गोष्ट पटेल. यावरती अर्जुन म्हणतो, मी कोणाला काहीही समजवणार नाहीये, मी त्याला जाब विचारणार आहे. यावरती कल्पना म्हणते, इतक्यावरतीच तो काही थांबलेला नाहीये, तर त्याने या सगळ्यामध्ये आपल्याला आत्ता आत्ता एक हे पाठवलेलं आहे बघ, असं म्हणत ती आता त्याला चाकू दाखवते आणि ती म्हणते, हा चाकू पाठवून त्याला काय सिद्ध करायचं आहे मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती आता चाकू बघितल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन आता म्हणायला लागतो, नाही नाही, या महिपत शिकरेला आता धडा शिकवायलाच पाहिजे. आणि मग आता चिडलेला अर्जुन महिपत शिकरेकडे येतो. इकडे आता साक्षी उभी असते, अर्जुन तिकडे येतो आणि काय चाललंय, तुझ्या वडिलांना सांगितलंस का की या सगळ्यामध्ये माझ्याशी का हा पंगा घेतायत, का माझ्या घरी आता ह्या अशा गोष्टी पाठवतायत, माझ्याशी वाकडं घेण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत शिकरे येतो. महिपत शिकरे येतो आणि त्यावरती इकडे आता महिपत शिकरेला अर्जुन म्हणतो, हे बघ, तुझं जे काही हे आहे ते माझ्यासोबत आहे. तू या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांना इन्व्हॉल्व करून त्यांना या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे इन्व्हॉल्व करू नकोस, गाठ माझ्याशी आहे. जो काही आपला हे आहे ना तो आपल्यासोबत राहील, पण तू या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांना अडकवण्याचा जो काही प्रयत्न करतोयस ना तो प्रयत्न मी काही अजिबात खपवून घेणार नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता महिपत म्हणतो, मी काय केलंय? यावरती अर्जुन सांगायला लागतो, तू माझ्या घरी पेढे पाठवलेस, पेढे पाठवून धरून तुला गप्प बसला नाहीस तर तू या सगळ्यामध्ये माझ्या घरी आत्ता हे पाठवलंस, चाकू पाठवलास. महिपत शिकरे म्हणतो, हे बघे, चाकू वगैरे पाठवण्याचा माझा काही हेतू नाहीये, मी कशाला चाकू पाठवेन, मला चाकू पाठवण्याची काहीही गरज नाहीये. मी तुझ्या घरी पेढे पाठवले होते, चाकू पाठवण्यात का मी काही मूर्ख नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, असं कसं, मग माझ्या घरी चाकू कुणी पाठवला? महिपत शिकरे म्हणतो, हे बघ, माझ्या नावाने तुझ्या घरी चाकू आलाय का? अर्जुन म्हणतो, नाही. त्यावरती महिपत म्हणतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी काय तुला घाबरत नाहीये, मी या सगळ्यामध्ये तुला तोंडावरती चाकू पाठवेन. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतोय, बघ, तू माझ्या घरी कोणत्याही प्रकारची काहीही गोष्ट पाठवायची नाहीये, गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपतला कळत नाही पण साक्षीला कळतं हा सगळा प्रकार आता प्रियाने केला. ही प्रिया आहे ना उगाचच काहीतरी नाटक करून मला या सगळ्यामध्ये अडकवेल. मग साक्षी प्रियाला कॉल करते. प्रियाला कॉल करून साक्षी सांगते, तू मूर्ख आहेस का, तू या सगळ्यामध्ये या गोष्टी का केल्यास? या गोष्टी करण्याची तुला काय गरज होती? प्रिया म्हणते, अगं यामुळे सुभेदार चांगले चिडलेत ना. त्यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, अगं सुभेदार चिडलेत ते चिडू दे, पण इकडे इकडे अण्णासुद्धा पेटले तर तुला अण्णांनी हे सगळं करताना अण्णांना अजून माहीत नाहीये, अण्णांना माहीत नाहीये की तू हे सगळं केलेस. जर अण्णांना कळलं की तू हे सगळं केलेस तर मात्र अण्णा तुझी काही खैर ठेवणार नाही. आधीच अण्णांचा तुझ्यावरती राग आहे, या असल्या गोष्टी काही करत जाऊ नको असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, असं काय करतेस? अगं मी तर या सगळ्यामध्ये या घरच्यांवरती अण्णांचा दबाव आणण्यासाठीच हे सगळं केलं होतं. त्यावरती साक्षी सांगते, हे बघ तू चाकू मागवलास ना. त्यावरती प्रिया म्हणते, मग मी चाकूची ऑर्डर दिली होती आणि या कारणासाठी मी तो चाकू ऑर्डर करून या घरच्यांना घाबरवलं होतं आणि अर्जुनला आणि आता सगळ्या घरच्यांना सायलीच्या विरोधात भडकवण्यासाठी हे सगळं केलं होतं, जेणेकरून हा अर्जुन सारखा सारखा सायलीला भेटायला जाणार नाही. काही झालं की उठसूट तो सायलीला भेटायला जातोय. सायलीसाठी मधुभाऊंसाठी त्याचा जीव तिळतिळ तुटतोय आणि हे सगळं करत असताना मी नाही पाहू शकत, म्हणून मी या सगळ्यामध्ये त्याला आता नेस्तनाबूत करण्यासाठी हे सगळं केलंय. पण तू काळजी करू नकोस, तुझ्यावरती काही ब्लेम येणार नाहीये. साक्षी म्हणते, असं कसं, तो अर्जुन इकडे आला होता. यावर प्रिया म्हणते, काय मग तू सांगितलंस का चाकू आम्ही नाही पाठवलात? यावरती प्रिया म्हणते, हो, महिपत शिकरेंनी ऑलरेडी सांगितलेलं, म्हणजे अण्णांनी सांगितलंय की आम्ही चाकू नाही पाठवला. आता प्रिया चांगलीच गडबडते, प्रिया गडबडते आणि आता प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, जर का या सगळ्यामध्ये आता अर्जुनने येऊन ही गोष्ट घरी सांगितली आणि माझ्यावर डाऊट आला तर मला माझी बाजू सेव्ह करायला पाहिजे. इकडे आता अर्जुन चैतन्यला कॉल करतो आणि चैतन्यला सांगायला लागतो की चैतन्य, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मी महिपत शिकरेच्या घरी गेलो होतो, तो काही घाबरणाऱ्यातली व्यक्ती नाहीये. त्याने जर का चाकू पाठवला असता तर त्यांनी कबूल केलं असतं की हो मी चाकू पाठवला, पण मला नाही वाटत महिपत शिकरेंनी हा चाकू पाठवलेला आहे आणि म्हणून मला डाऊट आहे की हे सगळी कारस्थानं ना घरात बसून तन्वी करते, त्यामुळे आपल्याला आता हा चाकू जिथून ऑर्डर झाला ना आपल्या घरच्यासाठी त्या कुरिअरचा हे करायला पाहिजे, तू शोध घेशील का? चैतन्य सांगतो, काळजीच करू नको. मग आता इकडे प्रिया नाटक करायला लागते, अर्जुन महिपत शिकरेकडे गेलाय का? यावरती आता घरातले सगळे मंडळी म्हणायला लागतात, आम्हाला काय माहिती, पण तुला कसं कळलं की तो महिपत शिकरेकडे गेलाय? यावरती प्रिया सांगायला लागते, तो चिडून ज्या प्रकारे बाहेर गेला ना म्हणून मला वाटलं की तो महिपत शिकरेच्या घरी कदाचित गेला असेल. प्रताप म्हणतो, मला नाही माहिती. आता इकडे पूर्णाजी रडायला लागते, महिपत शिकरेच्या घरी जाऊन उगाच काहीतरी गोष्टींचा आटापिटा व्हायला नको किंवा कोणत्या गोष्टी आता विचित्र थराला जायला नको, म्हणून पूर्णाजीचं रडणं चालू असतं आणि पूर्णाजी रडत असते. काय करायचं, अर्जुन अर्जुन असं म्हणत असताना प्रताप म्हणतो, पूर्णाई तू काळजी करू नकोस, तन्वीला फक्त शंका आले ना की तो महिपत शिकरेकडे गेलाय. प्रिया सांगते हो, आणि कदाचित महिपत शिकरेकडे गेल्यावरती तो बोलेल ना की त्यांनी हा चाकू पाठवलाच नाही म्हणून, मग काय आपण आपल्याच घरामध्ये संशय घेत बसणार का? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते पण तू का असं म्हणतेस की महिपत शिकरे कबूल नाही करणार? यावरती प्रिया म्हणते नाही नाही, मला आपलं वाटलं. यावरती आता इकडे प्रताप म्हणायला लागतो तो काय घाबरण्यातला आहे का, आणि त्याने नाही सांगितलं म्हणून आपण त्याच्यावरती काही विश्वास ठेवणार? प्रिया म्हणते तेच तर मला सांगायचं आहे, पण अर्जुनने त्याच्यावरती विश्वास ठेवला तर? प्रिया आपली बाजू सेफ करण्याच्या नादामध्ये या सगळ्यात अडकत चाललेली असते, अडकत चाललेली असते आणि तितक्यात अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते काय रे अर्जुन, तू महिपत शिकरेकडे गेला होतास का? अश्विन म्हणतो काय झालं दादा, तू महिपत शिकरेकडे गेला होतास? यावरती अर्जुन म्हणतो तुम्हाला कोणी सांगितलं? यावरती अश्विन म्हणतो नाही नाही, तन्वीला अशी साधारण शंका आली. यावरती अर्जुन म्हणायला लागतो तन्वी तुला शंका आली का? बरं झालं तुला शंका आली, मी गेलो होतो महिपत शिकरेकडे, त्यांनी सांगितलं की मी हे सगळं पाठवलेलं होतं, म्हणजे मी पेढ्यांचा बॉक्स पाठवला आणि मी लेटर पाठवलं, निनावी नावाने चाकू पाठवण्या इतका काही मी आता घाबरत नाही आहे. मला जर काय चाकू पाठवायचा आहे तर स्वतः येऊन तुला आता चाकूने धमकी देऊन मी सांगेन असं त्याने मला सांगितले. त्यामुळे मला नाही वाटत की तो घाबरलेला आहे. पण चैतन्यने या सगळ्यामध्ये कुरिअर कंपनीकडून सगळी चौकशी केली, आपल्या इथलं CCTV footage शोधून काढलं आणि CCTV फुटेजमध्ये तो मुलगा दिसलाय असं म्हणत अर्जुन त्या CCTV footage दाखवायला लागतो. त्या CCTV फुटेजमध्ये कुरिअर बॉय दिसलेला असतो, त्याच्या शर्टवरचा लोगो आणि तो कोणत्या कुरिअरकडून आलाय हे अर्जुनला दिसलेलं असतं. मग अर्जुन म्हणतो याच कुरिअर बॉयला आम्ही आता म्हणजे याच कंपनीला आम्ही शोधून आपल्या इथे कुणी हा चाकू बुक केला होता ते विचारण्याचा प्रयत्न केला. यावरती प्रिया गडबडते आणि प्रिया सांगते असं कसं, असं कसं हे शक्य आहे? म्हणजे आता त्या कुरिअर कंपनीला थोडी ना त्या माणसाने त्याचं नाव सांगितलेलं असेल, मग ते कसं काय तुला नाव सापडणार आहे? प्रिया पुरती गडबडलेली असते. आता मात्र अर्जुन सांगायला लागतो नाही नाही, त्या कुरिअर कंपनीला कुणीही नाव सांगितलं नव्हतं, पण त्यांनी ना सांगितलं होतं की एका मुलीने कॉल केला होता. प्रिया म्हणते असेल ना, साक्षी शिकरे हिनेच कॉल केला असेल, आपल्याला काय माहिती. यावरती अर्जुन म्हणतो असूच शकतं, म्हणून मी त्या कुरिअर कंपनीवाल्याला सांगितलं की तू एक काम कर, मला ना ज्या नंबरवरून कॉल आला तो नंबर सांग. प्रिया म्हणते पण असं कसं, त्या नंबरवरून कॉल आला म्हणून काय त्याच नंबरने केलं? अर्जुन म्हणतो काय बडबडतेस तू, अगं हा चाकू ज्या नंबरवरून ऑर्डर करण्यात आलाय तो नंबर तुझाच तर आहे. प्रिया आता गडबडते, काय काय बोलतोयस तू? प्रताप म्हणतो, तन्वी तू का चाकू ऑर्डर केलास? आपल्याच घरात चाकू ऑर्डर करून आपल्याच व्यक्तींना घाबरवण्याचं काम केलंस. पूर्णाजी म्हणते, तन्वी काय आहे हे सगळं? प्रताप चिडतो आणि तन्वी खरं खरं सांग. प्रिया सांगते, नाही मामा, अरे मी का असं करेन, मला अडकवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला आता अर्जुन सांगायला लागतो, हो बरोबरच आहे ना, कोणीही कोणाच्याही मोबाईलवरून ऑर्डर करू शकतं, पण तू या घरामध्ये आहेस, मग तुझ्या मोबाईलवरून कोण ऑर्डर करणार? तुझ्या मोबाईलवरून थोडी ना अस्मिता ऑर्डर करणार आहे. आता इकडे अस्मिता गडबडते, आपल्यावरती नाव येते की काय? अस्मिता म्हणते, नाही नाही, मी काही नाही हे केलंय. कल्पना म्हणते, काय बोलतोयस तू अर्जुन, अस्मिता काय हे सगळं करेल? यावरती अर्जुन म्हणतो, मग आपल्या घरातून दुसरं कोण आहे? तू करशील की मी करेन की अजून कोण करेल, तू सांग बरं. आणि पेमेंटसुद्धा जर का तन्वीच्याच मोबाईलवरून झालंय तर? यावरती कल्पना म्हणते, मग तन्वीनेच ऑर्डर केलाय. आता चिडलेली कल्पना प्रियाकडे येते, सणसणीत एक मुस्काटीत देते आणि का ग, कुठच्या जन्माचं वैर घेते आहेस? सगळेजण या घरात फसवण्यासाठीच आलात का? सायलीच्या जाण्याचा फायदा घेत तू या सगळ्यामध्ये आम्हाला आपुलकी दाखवलीस आणि आत्ता चाकू हे करून आम्हाला भीती दाखवतेस. सायलीला जाऊन इथून झालं बरेच दिवस, पण तिच्याविरुद्ध कारस्थानं करण्यासाठी इकडे थांबलीस, आत्ताच्या आत्ता चालती होईत असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाला खूप राग येतो. मी तर या घराची काळजी घ्यायला इकडे आले होते. कल्पना म्हणते, अशा प्रकारची काळजी आम्हाला अजिबात नको आहे, चालती हो इथून असं म्हणत कल्पना आता इकडे प्रियाला फरफटत बाहेर काढते. फायनली सुभेदारांच्या घरामधून प्रियाची हकलपट्टी झालेली आहे.